नमस्कार, मी प्रसाद बसवराज बावनगरे, आम आदमी पार्टी अक्कलकोट तालुक्याचा संघटन मंत्री व आमदार पदाचा उमेदवार. आम आदमी पार्टीतर्फे काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेबांना पत्राद्वारे मागणी करण्यात आलं होतं की अक्कलकोट तालुक्यामध्ये पाऊस पडलेला नाही, त्यामुळे पाण्याचं भीषण या ठिकाणी परिस्थिती आहे. उजनीचं पाणी अक्कलकोटमध्ये सर्व ठिकाणी सोडण्यात यावं अशा प्रकारे मागणी करण्यात आलं होतं. तसं न केल्यास सोलापूर अक्कलकोट हायवेवरती रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला होता. त्या पत्रानुसार त्याचे दखल घेण्यात आले आणि सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा पाणी पुरवठ्याचे अधिकारी असतील यांनी उजनीचं पाणी हे अक्कलकोट तालुक्यामध्ये सोडल्याबद्दल त्यांचे आम आदमी पार्टीकडून त्या ठिकाणी धन्यवाद. व तशाच प्रकारे कुरनूर धरणामध्ये आता 100% पेक्षा जास्त पाणी साठा हे वाढलेला आहे आणि ओव्हरफ्लो देखील होताना दिसत आहे. बोरी नदीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा वाढलेला आहे. का? कारण आम आदमी पार्टीचं त्या ठिकाणी यश आहे. आम आदमी पार्टीकडून जे मागणी करण्यात आलं होतं त्याला यश मिळालेलं आहे, त्याबद्दल आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब यांना देखील त्या ठिकाणी धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.